गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे वारणा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. याचा परिणाम म्हणून बच्चे सावर्डे मांगले येथील कोल्हापूर बंधारा तिसऱ्यांदा पूर्णतः पाण्याखाली गेला. यामुळे कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यांना जोडणारी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. यंदा मे महिन्यापासून अवकाळी आणि वळीव पावसानं जोर धरलाय. जूनपासून मान्सूनच्या संततधार पावसामुळे नदी नाले ओसंडून वाहत आहेत. वारणा नदी पात्राबाहेर गेल्यानं नदीकाठच्या शेतजमिनी, पिके आणि मळे पाण्याखाली गेल्यात. यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होण्याची भीती आहे. जिल्हा प्रशासनानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. बंधाऱ्यावर किंवा नदीपात्राजवळ जाणं टाळावं, तसेच जनावरे सुरक्षित ठिकाणी हलवावीत असं आवाहन करण्यात आलंय. स्थानिक प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन पथकं परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. पावसाचा जोर कायम राहिल्यास आणखी नुकसान होण्याची शक्यता आहे. महासत्ता लाईव्हसाठी श्रीकांत कुंभार, बोरपाडाळे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.